मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विधानसभा निवडणुकीसाठी मनसे जत तालुक्याला सक्षम पर्याय देणार. विधानसभा निवडणुकीसाठी मनसे जत तालुक्याला सक्षम पर्याय देणार. जत तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं विधानसभेबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक पार पडली. या बैठकीसाठी मुंबईतील मनसेचे पक्ष निरीक्षक योगेश परुळेकर, दिलीप चितलांगे, जय शृंगारे, सांगली जिल्हा मनसेचे अध्यक्ष तानाजी सावंत यांच्यासह तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पक्ष निरीक्षक योगेश परुळेकर यांनी विधानसभा निवडणुकीसाठी मनसे जत तालुक्याला सक्षम पर्याय देणार असल्याचं सांगितलंय. जिल्ह्यामध्ये आम्ही संपूर्ण विधानसभा व मतदारसंघात दौरे केलेले आहेत. या दौऱ्यामुळे प्रत्येक तालुक्यातील कार्यकर्त्यांची भेटी घेऊन त्यांच्या अडीअडचणी व मते जाणून घेणार आहोत व जे विधानसभेसाठी इच्छुक असतील त्यांच्याशी संवाद साधणार आहे. सांगली जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील विधानसभा उमेदवाराशी चर्चा सुरू आहे. त्यासाठी सर्व तालुक्यात महत्त्वाच्या बैठका घेतल्या. तरी जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका असून गेल्या अनेक वर्षापासून राज्यकर्त्यांनी या तालुक्याला विकासापासून वंचित ठेवले. या तालुक्यामध्ये रस्त्याच्या, पिण्याच्या पाण्याच्या, शेतीच्या पाण्याच्या अशा बऱ्याचशा समस्या आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये दरवर्षी सतत नदीला पूर येतो. त्या पुराचे पाणी दुष्काळी जतला वळवावे अशी मागणी जतच्या मनसेची आहे. मात्र कोणत्याही सरकारनं हे अद्याप तालुक्याला यापासून वंचित ठेवलंय. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी मनसे जत तालुक्याला सक्षम पर्याय देणार असून तालुक्याच्या सर्व समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. यावेळी सांगली जिल्ह्याचे मनसेचे अध्यक्ष तानाजी सावंत यांनी जत तालुका कायमस्वरूपी दुष्काळी असून या तालुक्याचा विकास करण्यासाठी प्रयत्न करणार असून तालुक्याचा विकास करण्यासाठी विधानसभेसाठी जत तालुका मनसेच्या वतीनं मनसे तालुका अध्यक्ष कृष्णा कोळी यांनी विधानसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. याचा संपूर्ण अहवाल पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे यांच्याकडे पाठवणार आहोत. तालुक्यातील रामपूर इथं मनसेच्या वतीनं आम्ही पहिली मोफत चारा छावणी सुरू केली होती. याचा चांगला फायदा तालुक्यातील शेतकऱ्यांना झाला होता.